गणपती बाप्पा.
आता आपण मेंगडेवाडी जे एक गणपतीचं फार पुरातन मंदिर आहे त्या मंदिरामध्ये उभं आहे आणि विशेष म्हणजे उद्या मंगळवार आहे आणि अंगारकी चतुर्थी जी गेल्या दीड वर्षातून एकदा येते, तो हा योगायोग आलेला आहे. तर त्या संदर्भात आपण मंदिराची माहिती आणि मंगळवारी जे दिवसभर कार्यक्रम होणार आहे त्याची माहिती जाणून घेऊया घेऊया. आता माझ्यासोबत आहेत देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष भरतराव मेंगडे.
नमस्कार.
हा भरतराव, काय काय परिस्थिती आहे उद्या, काय काय कार्यक्रम आहे?
उद्या मंगळवार अंगारकी चतुर्थी आणि दीड वर्षातून आलेली अंगारकी चतुर्थी आहे. अंगारकी चतुर्थीच्या निमित्तानं मेंगडेवाडीच्या या गणपती मंदिरामध्ये उद्या भाविकांचे रीग लागणार आहे दर्शनासाठी आणि उद्या दिवसभरामध्ये प्रचंड मोठ्या स्वरूपामध्ये कार्यक्रमांची रेलचेल आहे. त्यामध्ये उद्या सुवर्ण कलशाची मिरवणूक, त्यानंतर मिरवणूक झाल्यानंतर सुवर्ण कलशारोहणाचा कार्यक्रम संपन्न होईल आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर संगीत भजनाचा कार्यक्रम आणि संध्याकाळी सहा ते आठ महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार, समाज समाज प्रबोधनकार हरिभक्तपरायण निवृत्ती महाराज देशमुख यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होईल आणि तो कार्यक्रम संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी गणेश नवतरुण मंडळ मुंबई यांच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त त्यांच्या संस्थापक सदस्यांचा आणि सभासदांचा सन्मान सोहळा आणि नंतर महाआरती झाल्यानंतर सर्वांना अन्नदानाचा या ठिकाणी कार्यक्रम होईल. त्या कार्यक्रमाचाही सर्वांनी लाभ घ्यावा अशी देवस्थानच्या वतीनं मी नम्र विनंती करतो.
हरकत नाही. आता अध्यक्षांनी संपूर्ण माहिती दिली आहे आणि आता विशेष करून आता माझ्यासोबत आहे पोपटराव मेंगडेचे शिवव्याख्याते आहे आणि ह्या मंदिराच्या विकासामध्ये त्यांचं योगदान आहे.
एक सुरुवातीला
तर पोपटराव, तुमची ह्या मंदिराची जी आख्यायिका आहे त्याबाबत काय माहिती आहे?
आम्हाला पूर्वीपासून उपजत असताना सुद्धा हे ग मेंगडेवाडीमधले गणेश मंदिर हे जागृत देवस्थान आहे. नवसाला पावणारा असा हा गणपती आहे. आम्हाला कळत असल्यापासून प्रत्येक चतुर्थीला या गावामध्ये संपूर्ण उपवास केला जातो आणि अशा पद्धतीमधून सकाळी उठल्यानंतर पहिलं गणपतीचं दर्शन घेतलं जातं आणि नंतर आपल्या दैनंदिन कार्याला का सुरुवात होते. अशा पद्धतीमधून हे देव जागृत देवस्थान हे पहिल्यापासून असल्यामुळे याच्यावर अपार नितांत श्रद्धा प्रत्येकाची आहे. या ठिकाणी चतुर्थीला प्रत्येक चतुर्थीला या ठिकाणी भरपूर अशी गर्दी असते आणि वर्षामधून एकदा जो गणपती बसवला जातो तो गणपती या ठिकाणी बसवला जात नाही. एक गाव एक गणपती अशी ही या ठिकाणी प्रथा पाळलेली आहे, पहिल्यापासून आहे.
एक गणपती.
तरी हा सार्वजनिक गणेशोत्सव एकाच ठिकाणी एकाच गावामध्ये संपूर्ण गाव मिळून या ठिकाणी तो साजरा होतो अशी ही चांगल्या पद्धतीतली रीत समाजाला समाजाला लाभेल किंवा समाजाला उत्स्फूर्त अशी प्रतिसाद देईल अशी या ठिकाणी ही रीत या ठिकाणी या गावामध्ये आहे. आणि या गणपतीला सर्व मानणारे लोक आहेत. प्रत्येक गणेश चतुर्थीला वर्षामधून जी बाहेर असणारे लोक आहेत ते या उत्सवाला येतात, गणेश जयंतीच्या उत्सवाला येतात आणि संपूर्ण गाव यात्रेसारखा या ठिकाणी बहरून येतो. आणि प्रत्येक चतुर्थीला मात्र प्रत्येकाचा उपवास या ठिकाणी असतो. गणपतीला मानणारी ही सगळी मंडळी आहे. या तालुक्यामध्ये नव्हे तर जिल्ह्यामध्ये या गणपतीची प्र गणपतीची प्रसिद्धी तुम्हा आम्हाला सर्वांना ज्ञात आहे.
नाही नाही आता जे गाव गावाच्या वतीने जो कार्यक्रम केला जातो त्याच्यात सगळे सर्व सर्व सहभागी असतात किंवा राजकारण विरहित हा कार्यक्रम असतो, याचा बोध इतर गावांनी घेतला पाहिजे, यावर काय म्हणतो?
एक गाव एक गणपती साजरा करत असतानाच या गावामध्ये कोणत्याही प्रकारच्या गटातटाचं राजकारण होत नाही. या ठिकाणी या गणेश जयंती आणि गणेश चतुर्थीच्या गणेशोत्सवाला संपूर्ण सगळे गणेश भक्त एकत्र असतात. या ठिकाणी राजकारण किंवा गटातटाचं राजकारण निश्चितच या ठिकाणी होत नाही. तर गणपतीमध्ये ग गणपतीच्या मंदिरामध्ये बसून एक निर्णय घेतले जातात, गाव गावाचे एकमुख निर्णय घेतला जातो आणि त्याच मंदिरामध्ये मंडपामध्ये जे निर्णय होतात ते गणेशाला स्मरून आणि गणेशावर श्रद्धा ठेवून होतात. त्यामुळे या ठिकाणी जे जे निर्णय होतात ते गावच्या हिताचे होतात. अशा पद्धतीतून जेवढ्या संस्था आहेत गावामध्ये तेवढ्याही संस्था या गणपतीशी एकरूप असून निश्चित या गणपतीच्या मंदिर मंडपामध्ये जे निर्णय होतात ते गावच्या हिताचे होतात आणि त्यामुळे गणपती हा या गावाचा या गावाला वरदान आहे आणि म्हणून या ठिकाणी गणपतीचे गणेश भक्त सर्व याच्यामध्ये भाग घेतात.
ठीक आहे, म्हणजे बघा याची आख्यायिका महत्वाची आहे. एक गाव एक गणपती म्हणजे पन्नास शंभर वर्षापूर्वी जी परंपरा चालू ठेवली आहे तर त्याबाबत गाव ग्रामस्थ एकीने सर्व कार्यक्रम साजरा करतात. आपण आता दुसरे ग्रामस्थ त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. माजी सरपंच भरतराव बल्ले आपल्याला याबाबत माहिती देतील.
आम्ही आमच्या गावामध्ये गणपतीच्या का सर्व कार्यक्रम अगदी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरे होत असतात. आता यावेळी अंगारकी चतुर्थीनिमित्तसुद्धा आम्ही कलशाचं सुवर्ण कलशाचं या ठिकाणी कलशारोहण करणार आहोत. तर आम्ही ज्यावेळेस ही संकल्पना ग्रामस्थांसमोर मांडली, ग्रामस्थांसमोर मांडत असताना आम्ही सांगितलं की आपला जो कलश आहे त्याला आपण सुवर्ण सोन्याचा मुलामा देऊया. तर आम्ही सर्व महिला भगिनींना, गावातील महिला असतील, गावाच्या मुली बाहेरगावामध्ये जे गे गेल्या होत्या त्या सर्वांना आम्ही या ठिकाणी आवाहन केलं. हे आवाहन करत असताना आम्हाला सुरुवातीला अशी अपेक्षा होती की साधारण अडीच तीन तोळे सोनं या ठिकाणी जमा होईल आणि त्याच्यामधून आम्ही तो कळसाला या ठिकाणी मुलामा द्यायचं निश्चित केलं होतं. परंतु भक्तांची श्रद्धा सर्व ग्रामस्थांची असेल, इतर गावातील आजूबाजूच्या पंचक्रोशीतील महिला भगिनीची या देवस्थानावरती प्रचंड श्रद्धा आहे आणि या श्रद्धेच्या माध्यमातून एक तीन आठवड्यामध्ये आमच्याकडे जवळजवळ पंधरा ते सतरा तोळे सोनं या ठिकाणी जमा झालं.
जमा.
अशा प्रकारे या आमच्या देवस्थानवरती प्रचंड श्रद्धा आजूबाजूच्या सर्व ग्रामस्थांची आहे. आपल्या जिल्ह्यातून, तालुक्यातूनच नव्हे तर परराज्यातून देखील या सुवर्ण कलशासाठी महिलांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ज्या ज्या लोकांनी या ठिकाणी योगदान दिलं त्या सर्वांना आमच्या गावाच्या वतीनं, देवस्थान ट्रस्टच्या वतीनं मनापासून धन्यवाद देतो.
तर ब- माजी सरपंच भरतराव, ज्या जो आता तुम्ही उल्लेख केला अलंकाराचा किंवा काही दागिने, तर त्याची जबाबदारी किंवा त्याची सुरक्षिततेबाबत काय मत आहे?
आम्ही या ठिकाणी संकल्पना मांडल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात ग्रामस्थांनी प्रतिसाद दिला. मग आम्ही या ठिकाणी अडीच तोळ्याचं मुलामा या ठिकाणी कलशाला दिलेला आहे आणि राहिलेल्या सोळा तोळ्याचा एक सुवर्णहार आम्ही ज्याप्रमाणे मण्यांसाठी आम्ही लोकांना आव्हान केलं होतं, महिलांना आव्हान केलं होतं, तर त्याच सुवर्ण मण्यांचा एक मोठा सोळा तोळ्याचा हार आम्ही या ठिकाणी या देवस्थानसाठी बनवलेला आहे. आणि हे करत असताना मग या यापूर्वी देखील आमच्या गावातील एक ग्रामस्थ योगेश शेठ जनार्दन मेंगडे हे उद्योजक आहेत, त्यांनी देखील एक तेरा तोळ्याचा सुवर्ण मुकुट गणपती बाप्पासाठी या ठिकाणी अर्पण केलेला आहे. त्याचप्रमाणे आणखीन चांदीचे बरेच हार गणराज मंगल कार्यालयाचे मालक तुकाराम शेठ भोर यांनी देखील एक चांदीचा हार, एक अर्धा किलो चांदीचा हार त्यांनी या ठिकाणी गणपती बाप्पाला अर्पण केलेला आहे. मग या सर्व दागिन्यांची या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं हे संरक्षण व्हावं या दृष्टीने आम्ही P D C C bank असेल किंवा शरद शरद पतसंस्था असेल, या पतसंस्थेच्या लॉकरमध्ये आम्ही त्या ठिकाणी ते ठेवायची सोय व्यवस्था केलेली आहे.
इतर म्हणजे जबाबदारी म्हणजे तुम्ही ज्यावेळेस कार्यक्रम असतो त्याच वेळेस तुम्ही हार किंवा ते लॉकरमधून सोडून आणलं जातं आणि कार्यक्रम झाल्यावर पुन्हा
हो,
नव्हतं.
पुन्हा नेऊन ठेवलं जातं.
नेऊन ठेवलं जातं.
मंदिर आणि मंदिराच्या मंदिर आणि मंदिराच्या परिसरामध्ये सी सी
म्हणजे ही महत्वाची बाब आहे. इतर देवस्थानी सुद्धा हा, इतर म्हणजे हे महत्वाचं आहे. म्हणजे इतर मंदिरांनी सुद्धा ज्या काही घटना होतात चोऱ्यांच्या, तर त्याला आळा घालण्यासाठी ग्रामस्थांनी जो निर्णय घेतलाय का कार्यक्रम झाल्यानंतर जबाबदारीने आपलं बँकेच्या लॉकरमध्ये नेऊन ठेवायचं आणि या परिसरामध्ये C C T V footage कॅमेरे आहेत, ती एक सुरक्षितता महत्त्वाची आहे. तर अशाच पद्धतीने सर्व ग्रामस्थांनी एकीने जर मंदिराची चांगलं पावित्र्य राखलं किंवा चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन केलं तर उत्तम प्रकारे भाविकांचा, ग्रामस्थांचा प्रतिसाद मिळतो. हे मेंगडेवाडीच्या गणपती मंदिरावर सिद्ध झालेलं दिसतंय. आणि मेंगडेवाडीचा जो गणपती आहे तो परिसरामध्ये नावाजलेला गणपती आहे. वर्षभर विविध कार्यक्रम केले जातात, यामध्ये ग्रामस्थांचा मोठा सहभाग आहे आणि त्या दृष्टीने मंगळवारी होणाऱ्या कार्यक्रमाची जय्यत तयारी झाली असून सर्वांना त्यांनी निमंत्रण दिले आहे आणि आता मंगळवारी छानपैकी कार्यक्रम होतोय. तर सर्वांना पुन्हा गणपतीला सर्वांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मेंगडेवाडी गणेश देवस्थान मंदिर.
गणपती बाप्पा.
मोरया.